मानवी आयुष्य जगत असताना आपण सगळं काही मिळवलेलं असतं. पैसा, श्रीमंती, शेती, वावर, बंगला, घर, दार, गाडी सगळं आपल्याकडे असतं. परंतु जी आपली मुलं आहेत, आपली जी संतान आहे, या मुलांच्या लग्नाचा प्रश्न मात्र अडगळीत पडलेला असतो. मंडळी, आपल्या मुलांच्या लेकरांच्या लग्नासाठी आपण भरपूर प्रयत्न करतो, परंतु आपल्या मुलांची लग्न काही होत नाही. पाहुण्या रावण्यांना सांगतो की आमच्या मुलासाठी एखादा लग्नाचा ठेपा बघा, लग्नाचं एखादं स्थळ बघा, किंवा विवाह केंद्रामध्ये, नोंदणी केंद्रामध्ये आपण नावं देतो आपल्या मुलांची लग्न होण्यासाठी, परंतु आपल्या मुलांचं लग्न होत नाही. त्याचं कारण फार वेगळं आहे. कधी कधी आपले मुलं संस्कारात कमी पडतात, कधी कधी वागण्यात कमी पडतात, ही तर भौतिक कारणं आहेत. परंतु ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर आपल्या मुलांची लग्न का होत नाहीत, तर त्याचं कारण हे आपल्या मुलांचा गुरु बलवान नसतो. त्यांच्या कुंडलीमध्ये गुरुचा दोष असतो, म्हणून त्यांची लग्न योग्य वेळेवर होत नाही, त्यांच्या लग्नामध्ये अडथळा होतो. मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपल्या मुलांच्या लग्नाची धडपड प्रत्येक पालकांना असते. सगळी मायबाप मुलांच्या लग्नासाठी प्रयत्न करतात आणि सध्या समाजामध्ये हा ज्वलंत प्रश्न आहे की आमच्या मुलाची लग्न झाली पाहिजे. मग ही लग्न न होण्यामागची कारणं काय आहेत ही तुम्हाला सगळं माहिती आहे. कधी कधी भावकीतले लोक कांड्या करतात, कधी कधी पाहुण्या रावण्यातली लोक कांड्या करतात आणि एवढं सगळं होऊन सुद्धा कधी कधी आपल्या मुलामध्ये सुद्धा खोड्या निघतात. परंतु मंडळी, या भौतिक कारणाचा विचार आपण नंतर करू. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या मुलाची लग्न व्हायला पाहिजे. कसे का असणार ते, येडे असू द्या, मूर्ख असू द्या, नालायक असू द्या, परंतु आपल्या मुलांचं लग्न लावणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे. आपल्या मुलांचं लग्न व्हावं म्हणून बऱ्याच पालकांनी आम्हाला मॅसेज केले, म्हणले महाराज आमच्या मुलांचं लग्न झालं पाहिजे, त्यासाठी काही उपाय आहे का, जर असेल तर सांगा. हो मंडळी, उपाय आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक असा रामबाण उपाय सांगणार आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचा वारंवार उल्लेख आलेला आहे. जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या मुलांची राहिलेली लग्न पूर्ण होतील आणि अडगळीमध्ये पडलेली जी मुलं आहेत ती संसाराच्या मार्गाला लागतील. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी लवकर लग्न होण्यासाठी कोणता उपाय करता येऊ शकतो हे सांगणार आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, खरं पाहिलं तर तुमच्या दैनंदिन जीवनावर ज्या काही समस्या असतील या सगळ्या समस्येवर उत्तरं देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. मग ज्योतिषशास्त्र असेल, अध्यात्मशास्त्र असेल किंवा ग्रहशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुमच्या जीवनातली प्रश्न सोडवण्याचं काम मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सध्या तुमच्यासमोर एक प्रश्न आहे की तुमच्या मुलाबाळांची लग्न व्हायला पाहिजे. मग त्या मुलांच्या लग्नासाठी तुम्ही अनेक प्रयत्न करता. कधी कधी तुम्ही लोकां पाहुण्या रावण्यांना सांगता, बाबा 2 लाख घे, 3 लाख घे, पण आमच्या मुलाचं लग्न लाव.
आणि पैशावाले लोक सुद्धा म्हणतात की गरिबाची का होईना पोरगी बघा आणि आमच्या पोराचं लग्न लावून टाका. आता हे झालं कशामुळे तुम्हाला माहिती आहे, मधल्या काळामध्ये स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणात वाढली होती, त्याचंच हे परिणाम आहेत, त्याचेच हे पडसाद आहेत. परंतु मंडळी असू द्या, आध्यात्मिक दृष्टीने जर आपण विचार करायला गेलं तर आपल्या मुलाची लग्न का होत नाही त्याचं एक कारण सांगतो, शास्त्रीय कारण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये. भौतिक कारण तर तुम्हाला माहिती आहे, मुलं व्यसनी असतील किंवा शेतीवाडी कमी असेल, मुलगा नोकरीला नसेल आणि स्त्री भ्रूण हत्या या अनेक प्रकार सोडून द्या, परंतु आपल्या मुलाच्या कुंडलीमध्ये गुरु नावाच्या ग्रहाचं शक्ती कमी असते, गुरु बलवान नसतो आणि गुरु बलवान नसल्यामुळे आपल्या मुलांची लग्न होत नाही. तर मग या गुरुला बलवान करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आणि हा उपाय केला की 100% तुमच्या मुलांची लग्न दिवाळीनंतर होऊन जातील. मंडळी, गुरु बलवान करण्यासाठी उपाय आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा की गुरु बलवान होतो कशामुळे, तर मंडळी गुरु बलवान होतो हळदीमुळे. आता हळद सगळ्यांनाच माहिती आहे, लग्नामध्ये हळद लावतात. या हळदीचं अनन्य साधारण असं महत्त्व आहे. लग्नामध्ये हळद लागल्याशिवाय लग्न कायद्याने मंजूर होतच नाही. लग्नामध्ये हळद लागली पाहिजे हा त्याचा नियम आहे. जखम झाल्यावर सुद्धा लोक हळद लावतात. तसंच हळदीला आयुर्वेदामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, वैदिक शास्त्रामध्ये सगळीकडे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या हळदीचा उपाय करायचा. हळदीचा जे हळकुंड असतो त्या हळकुंडाचा आपल्याला उपाय करायचा आहे. तो कसा करायचा ते मी तुम्हाला सांगतो. पर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेतो, तुम्हाला एक अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. मंडळी, हळदी तीन प्रकारच्या मिळतात. एक काळ्या रंगाची हळद मिळते, नारंगी रंगाची हळद मिळते आणि एक पिवळ्या रंगाची हळद मिळते. आता जी काळ्या रंगाची हळद आहे ती तुम्ही बहुतेक वेळा पाहिली नसेल, परंतु आहे. त्या काळ्या रंगाच्या हळदीने शनीचा दोष कमी होतो. नारंगी रंगाची जी हळद आहे तिने मंगळ ग्रहाचा दोष कमी होतो आणि पिवळ्या रंगाची जी हळद आहे तिने गुरु बलवान होतो. गुरुमध्ये काही दोष असतील तर ते कमी होतात. हे हळदीचे झाले प्रकार. पण तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा विषय जाणून घेऊ, हा उपाय कोणी करायचा. हा उपाय त्यांनीच करायचा ज्यांची लग्न जमत नाहीत, लग्नाचा योग येत नाही, वय झालं तरी लग्न होत नाही, लग्नाला अडचण येते, काहीतरी अडचणीमुळे आपलं लग्न मोडतं. ज्यांचं लग्न करायचं आहे त्याच मुलांनी हा उपाय करायचा, पालकांनी हा उपाय करायचा नाही, ही मनापासून विनंती आहे. हा मुलांनीच उपाय करायचा ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांनी. तर मंडळी काय करायचं, पिवळ्या रंगाचं हळकुंड घ्यायचं, एक दोरा घ्यायचा, रीलचा दोरा असतो शिवायचा, कपडे शिवायचा, तो दोरा घ्यायचा आणि एक पिवळ्या रंगाचा कपडा आणि एक नारळ घ्यायचा. तर मंडळी काय करायचं, त्या हळकुंडाला दोरा गुंडाळायचा. जेवढा आपलं वय असेल तेवढा दोरा त्या हळकुंडाला गुंडाळायचा. मग तुमचं वय 25 असेल, 26 असेल, 27 असेल, त्या हळकुंडाला गुंडाळायचा आणि गुंडाळल्यानंतर हळकुंड आणि नारळ पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधायचं. आणि ते नारळ घेऊन गावामध्ये जर खंडोबाचं मंदिर असेल किंवा परिसरामध्ये कुठेही खंडोबाचं मंदिर असेल तर त्या खंडोबाचं दर्शन घ्यायचं आणि खंडोबाच्या मंदिराला ते नारळ घेऊन 5 प्रदक्षिणा मारायच्या.
आणि ते नारळ खंडोबाच्या मंदिरात कुठेतरी बांधायचं. खांबाला बांधा, चौकटीला बांधा किंवा तारसावर जर काही असेल अडकवायची सोय तर तिथे नारळ बांधा. खंडोबाच्या मंदिरात ते नारळ बांधल्यावर खंडोबाला नमस्कार करायचा आणि घरी यायचं. आणि घरी आल्यावर खंडोबाचा जो भंडारा आहे, खंडोबाची जी हळद आहे भंडारा, तो पाण्यात टाकून त्या ठिकाणी संध्याकाळी आपल्याला स्नान करायचं आहे. सकाळी तर आपण स्नान करतोच, परंतु संध्याकाळी स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर सगळा तो विधी संपन्न झाला. याने होईल काय, तुमचा जो गुरु बलवान होईल आणि गुरुचा आशीर्वाद तुम्हाला लागेल, खंडोबाचा आशीर्वाद लागेल आणि त्याच्यामुळे तुमचा विवाहाचा योग, लग्नाचा योग जुळल्या जाईल. येणाऱ्या 6-7 महिन्यामध्ये तुमचं लग्न मार्गी लागेल, तुमचं लग्न होऊन जाईल. ही आमची 100% गॅरंटी आहे. कडू गोड अनुभव तुम्हाला येत राहतील, ते आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.